नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा यांच्याबाबत हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. मित्रांनो, चला तर आता आपण सुरू करणार आहोत. बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, आयुक्त महापालिका सर्व. पहा, विषय काय आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जावाढ बाबत. बघा डिटेलमध्ये विस्तृतपणे. महोदय, बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील तरतुदी विचारात घेता राज्यातील सर्व बालकांना वय वर्ष अठरापर्यंत त्यांचे इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शासन व स्थानिक प्राधिकरण कटिबद्ध आहे. त्यास अनुसरून दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जावाढ करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयान्वये जिल्हानिहाय मंजूर पायाभूत पदांच्या मर्यादेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या शाळांना पाचवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास उच्च प्राथमिक व माध्यमिकचे वर्ग जोडण्यास, तसेच इयत्ता पहिली ते सातवीच्या शाळांना आठवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास माध्यमिकचे वर्ग जोडण्यास मान्यता प्रदान करण्यास सक्षम प्राधिकारी म्हणून अनुक्रमे संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, आयुक्त महानगरपालिका यांना घोषित करण्यात आले आहे. तथापि बहुतांश जिल्हा परिषद तसेच मनपा शाळांचे पाचवीचे तसेच आठवीचे वर्ग अद्याप जोडण्यात आले नसल्याचे निदर्शनास आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळा नसल्यामुळे विद्यार्थ्याची होणारी गळती रोखण्याकरता दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. सबब दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये स्थानिक स्वराज्य शाळा स्वराज्य संस्थेच्या शाळांना इयत्ता पाचवी तसेच आठवीचे वर्ग जोडण्यासंदर्भात आपल्या स्तरावरून आवश्यक कारवाई करावी व याबाबतचा अनुपालन अहवाल पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करावा. सदरील हे परिपत्रक सन्माननीय रणजित सिंग देओल, प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी हे निर्गमित केलेलं आहे. तर मित्रांनो, या पत्राचा थोडक्यात सारांश सांगायचा झाल्यास पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दर्जावाढ स्थानिक स्वराज्य संस्था ज्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, या शाळांना दर्जावाढ करणे म्हणजेच चौथीपर्यंतच्या शाळांना पाचवीचा वर्ग जोडणे, सातवीपर्यंतच्या शाळांना आठवीचा वर्ग जोडणे याबाबत शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला होता. परंतु या पत्रात असं म्हटलेलं आहे की या प शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी झाली नसल्यामुळे चौथीपर्यंतच्या शाळा अद्याप पाचवीमध्ये कन्वर्ट झालेल्या नाहीत आणि सातवीपर्यंतच्या शाळा आठवीमध्ये कन्वर्ट झालेल्या नाही. तर या शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी दर्जावाढ अंतर्गत चौथीपर्यंतच्या शाळांना पाचवीचा वर्ग जोडणे आणि सातवीपर्यंतच्या शाळांना आठवीचा वर्ग जोडणे अशी कार्यवाही या पत्रामध्ये अभिप्रेत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन नवीन शासन निर्णय असतील, परिपत्रके किंवा शासनाचे आदेश याविषयी जलद गतीने माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. धन्यवाद मित्रांनो.